सरकारी नोकर भरतीची फॅक्टरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वागरे पाटील फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त मार्गदर्शनपर व्याख्यानासह रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या उपक्रमाला अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावली होती.
कोल्हापुरातील मंगळवार पेठेत काळकाई गल्लीमध्ये वागरे पाटील फाउंडेशन कार्यरत आहे. संरक्षण सेवेमध्ये म्हणजेच आर्मी भरती, पोलीस भरतीसह सरळ सेवा परीक्षेत उत्तीर्ण होण्याची इच्छा बाळगणाऱ्या जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना परिपूर्ण मार्गदर्शन करणारी संस्था म्हणून वागरे पाटील फाउंडेशनची ओळख आहे. अल्पावधीतच सुमारे सहाशे पन्नास विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाल्यानं वागरे पाटील फाउंडेशन म्हणजे सरकारी नोकर भरतीची फॅक्टरी असं समीकरण बनलंय. दरवर्षी चोवीस मे रोजी संस्थेचा वर्धापन दिन उत्साहपूर्ण वातावरणात विविध उपक्रमांनी साजरा केला जातो. यंदाच्या संस्थेच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. आज वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्यासाठी विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वागरे पाटील फाउंडेशन केवळ प्रशिक्षण देत नाही तर corona मदत निधी, पूरग्रस्तांना मदत, अनाथांना मोफत प्रशिक्षण असे सामाजिक बांधिलकीचे उपक्रम जोपासण्यातही अग्रेसर आहे, असं यावेळी संस्थेचे संचालक ज्ञानेश्वर कृष्णात वागरे पाटील यांनी सांगितलं. स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातही फाउंडेशननं वेगळा ठसा उमटवल्याचं फिजिकल प्रशिक्षक सुरेश चेचर यांनी सांगितलं. दरम्यान भोगावती हायस्कूलचे मुख्याध्यापक डोंगळे यांनी विद्यार्थ्यांना करिअरविषयक मार्गदर्शन केलं. जीवनाची दिशा घडवत असताना नीतिमूल्यांचा पाया मजबूत असावा, आईवडिलांचे संस्कार आयुष्यभर जोपासावेत, शिस्त आणि चारित्र्य याला प्राधान्य द्यावं असा सल्ला डोंगळे यांनी दिला. यावेळी राहुल चौगले यांच्यासह फाउंडेशनचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.